सिंगल युज प्लॅस्टिक तपासणी, जप्ती व दंडात्मक महानगरपालिका कडून कारवाई. यापुढे स्वच्छता निरीक्षक यांनी सिंगल यूज प्लास्टिकवर कारवाई करण्याबाबत हयगय अगर कसूर केल्याचे निदर्शनास आले तर त्यांच्या देखील कडक कारवाई करणार, माननीय शुभम गुप्ता आयुक्त. आज दिनांक 20/3/2025 रोजी माननीय शुभम गुप्ता आयुक्त यांच्या आदेशानुसार माननीय उपायुक्त वैभव साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्य स्वच्छता अधिकारी अनिल पाटील यांच्या नियंत्रणात वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक याकूब मद्रासी यांच्या टीमने तिन्ही शहरात देखील सिंगल युज प्लास्टिक तपासणी, जप्ती व दंडात्मक कारवाई केली आहे. प्रभाग समिती 1 कार्यक्षेत्रात कापडपेठ, गणपती पेठ परिसर 23,500 दंडात्मक कारवाई केली आहे. प्रभाग समिती 2 कार्यक्षेत्रातील मार्केट यार्ड व चांदणी चौक परिसरात 15,000 रुपये दंडात्मक कारवाई केली आहे. प्रभाग समिती 3 कार्यक्षेत्रात कुपवाड गावठाण या परिसरामध्ये 30,000 रुपये दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. अशी एकूण 68,500 रुपये इतका दंडात्मक कारवाई करून 25 किलो प्लास्टिक जप्त केले आहे. काही भागात सिंगल यूज प्लास्टिक वापर करणे वारंवार होत असल्याची तक्रार येत आहे. त्यावर कारवाई अधिक तीव्र करण्याचे आदेश माननीय आयुक्तांनी दिले आहेत. त्यानुसार ही कारवाई करण्यात येत आहे. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके, सांगली. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.